अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25 टक्क्यापर्यंत अतिरिक्त कर लागू केले आहेत. यामुळे भारतीय उद्योग, शेती या क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार आहे. भारत अमेरिका व्यापार वाटाघाटी सुरू असताना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडून एकामागून एक धमक्या दिल्या जात आहेत व अतिरिक्त कराची घोषणा केली जात आहे. रशियाकडून तेल व शस्त्रे भारत घेत असल्याने ते बंद करण्याची धमकी दिली आहे. अन्यथा 27 ऑगस्टपासून अजून अतिरिक्त 25% शुल्क लादण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यामुळे अमेरिकन साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा उघड झाला आहे. भारताच्या राष्ट्रहितानुसार स्वतंत्र व्यापार संबंध ठेवण्याच्या भारताच्या अधिकारावर साम्राज्यवादी अमेरिका अतिक्रमण करत आहे. भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का देणाऱ्या अमेरिकन साम्राज्यवादींना कारस्थानांना भारत सरकारने बळी पडू नये, असे आवाहन सिटूसह सर्व कामगार संघटना करीत आहेत. त्यानुसार आज 13 सप्टेंबर रोजी शहापूर मुरबाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील सिटू कामगारांचा डोनाल्ड ट्रम्प यांच्या साम्राज्यवादी धोरणाविरोधात फोटो जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. News reporter Deepak Chande, MASHALNEWS network.
CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. ट्रम्प सरकार को जवाब दो, जवाब दो, जवाब दो. शेतकरी कामगार जुटीचा, शेतकरी कामगार जुटीचा. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत माता की. डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद.
ट्रम्पनी काय केलं त्यांनी? अरे पण मला माहित नाही नक्की काय केलं ट्रम्पनी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद. शेतकरी कामगार.
डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. Donald Trump, Donald Trump.
CITU जिंदाबाद. लाल झंडे के, लाल झंडे के. डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद. हिंदुस्तान, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
डोनाल्ड ट्रम्पला पेटवा पहिले एका.
CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद.
CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय वस्तूंवर अवाढव्य कर लादणारे ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय वस्तूंवर अवाढव्य कर लादणारे ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. ट्रम्प सरकार को जवाब दो, जवाब दो, जवाब दो. मोदी सरकार होश में आओ, ट्रम्प सरकार होश में आओ. ट्रम्प सरकार को जवाब दो, जवाब दो, जवाब दो. शेतकरी कामगार यांच्या हितासाठी सरकारने पावलाने उचललीच पाहिजे, उचललीच पाहिजे, उचललीच पाहिजे. शेतकरी कामगार यांच्या हित रक्षणासाठी सरकारने पावले उचललीच पाहिजे, उचललीच पाहिजे, उचललीच पाहिजे. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके जवाब पूछा. शेतकरी कामगार एकजुटीचा
विजय असो.
अरे अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. डोनाल्ड ट्रम्प को जवाब दो, जवाब दो, जवाब दो. डोनाल्ड ट्रम्प को जवाब दो, जवाब दो, जवाब दो. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
CITU जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. डोनाल्ड तात्या होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
टैक्स पीछे लेना होगा,
लेना होगा, लेना होगा.
CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद, भारतीय वस्तूंवर अवाढव्य कर लादणारे ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार होश में आओ, सरकार को जवाब दो, मोदी सरकार होश में आओ, सरकार को जवाब दो, शेतकरी कामगार यांच्या हित रक्षणासाठी सरकारने पावले उचललीच पाहिजेत,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ. जवाब दो, जवाब दो. होश में आओ, होश में आओ. जवाब दो, जवाब दो. उचललीच पाहिजे, उचललीच पाहिजे.
शेतकरी कामगार एकजुटीचा शेतकरी कामगार एकजुटीचा CITU जिंदाबाद, ट्रम्प सरकार मुर्दाबाद, ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सरकार मुर्दाबाद. ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ट्रम्प सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.